नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. राजकारण असो की गुन्हेगारी, कोणत्या ना कोणत्या कारणानं बीड जिल्हा सध्या राज्यात चर्चेत आहे. बीडमधील घटनांनी मराठवाड्यातच नाही तर संपूर्ण MAHARASHTRA ला हादरवून सोडले. बीडमधील चेतना कळसे प्रकरणापासून ते संतोष देशमुख हत्या प्रकरणापर्यंतचा हादरवणारा टॉप न्यूज मराठीचा हा स्पेशल रिपोर्ट. बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची 9 डिसेंबर 2024 रोजी अत्यंत अमानुषपणे हत्या करण्यात आली आणि त्यानंतर माजी मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय असलेले वाल्मिक कराड याच्यासह त्याच्या गँगवर मकोका अंतर्गत कारवाई करत त्यांच्यावर संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा आरोप ठेवण्यात आला. या प्रकरणाचा वाढता रोष लक्षात घेऊन धनंजय मुंडेंनी त्यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला. परंतु या घटनेनं बीडमधील खुनांच्या प्रकरणाची जुनी प्रकरणं आता ताजी झाली आहेत. परळीतील पहिलं गाजलेलं हत्याकांड जवळपास 30 वर्षांपूर्वी घडलं. 1997 ते 98 मध्ये परळीतील एका कला शिक्षकाची तरुण मुलगी जळून मरते आणि तिच्या मृत्यूनंतर तिचे वडीलही गळफास घेऊन स्वतःचं आयुष्य संपवतात. पुढे या मुलीच्या आणि तिच्या वडिलांच्या मृत्यूनंतर या कुटुंबाची वाताहत होते. पण या तरुणीसोबत नेमकं काय घडलं हे कधीही बाहेर आलं नाही. 2001 मध्ये परळी येथे संगीत दिघोळे नावाच्या राजकीय कार्यकर्त्याचा भर दिवसा परळी कोर्टाबाहेर खून झाला. जवळपास 100 लोक उघड्या डोळ्यांनी हत्या पाहतात, पण दहशतीमुळे साक्ष द्यायला एकही पुढे येत नाही. आरोपी पुराव्यांअभावी निर्दोष सुटतात. पुढे 2008 मध्ये संगीत दिघोळे यांच्या हत्येचा आरोपी असलेला किशोर फड याची हत्या होते. आरोपी पुराव्यांअभावी निर्दोष मुक्त होतात. 2015 मध्ये पुन्हा आधीच्या हत्येतील आरोपी काकासाहेब गर्जेची हत्या होते. त्या प्रकरणाचाही पुढे काहीही सोक्षमोक्ष लागत नाही. संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर आता चेतना कळसेला न्याय मिळेल का असा सवाल विचारण्यात येतोय. भाजपा नेते सुरेश धसांनी गेल्या वर्षी झालेल्या महादेव मुंडेंच्या हत्येच्या प्रकरणातही मोठा गौप्यस्फोट केला होता. 22 ऑक्टोबर 2023ला परळीत दुधाचा व्यवसाय करणाऱ्या महादेव मुंडेंची हत्या झाली. त्यात वाल्मिक कराडच्या मुलासोबत फिरणाऱ्या अनेक आरोपींना अभय दिला गेल्याचा आरोप सुरेश धसांनी केला होता. परळीमधील हत्येची मालिका ही प्रामुख्यानं 2001 पासून संगीत दिघोळे यांच्या हत्येनं सुरू झाली असं येथील जाणकार सांगतात. सर्वांवर दहशत माजवणारा दिघोळे हा टीपी मुंडेंचा कट्टर समर्थक होता. 2001ला मुंडे समर्थक किशोर फडसह इतरांवर दिघोळेच्या हत्येचा आरोप झाला. दिघोळेसारख्या दहशत पसरवणाऱ्या व्यक्तीच्या हत्येशी नाव जोडलं गेल्यानं किशोर फडचंही प्रस्थ वाढलं. फडच्याही राजकीय आकांक्षा मोठ्या होऊ लागल्या. त्याच महत्वाकांक्षेपायी त्यानंही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. पण 2008ला किशोर फडचीही धारदार शस्त्रानं भोसकून हत्या झाली.
या प्रकरणात मुंडे समर्थक काकासाहेब गर्जे आणि बबन गीते आरोपी झाले. त्यानंतर 2015ला काकासाहेब गर्जे यांचीही हत्या झाली. पुढं यातले दुसरे आरोपी बबन गीते 2024ला धनंजय मुंडेंविरोधात शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आले. कधी काळचे कट्टर मुंडे समर्थक राजकीय वादातून कट्टर विरोधक बनले. यंदाच्या विधानसभेला बबन गीते धनंजय मुंडेंविरोधात उमेदवार असण्याची चर्चा होती. मात्र त्याआधी सरपंच बापू आंधळे हत्येत बबन गीतेंचं नाव आलं आणि ते फरार झाले. परंतु आता संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामुळे बीडमधील जुन्या प्रकरणांचाही तपास होतो का हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे.
बीडमधील खुनांची मालिका ही 1997 पासून सुरू झाली आहे. बीडमधल्या या खुनांच्या मालिकेवर कोणीही जाहीरपणे बोलायला तयार नाही. अगदी कोणावर आरोप करणं तर सोडाच, मात्र हे प्रकरण नेमकं कसं घडलं हे सांगायलाही जुनी जाणती लोक तयार होत नाहीत. मग ते चेतना कळसे प्रकरण असो वा संगीत डिगोळे प्रकरण, ते अगदी आता संतोष देशमुख हत्या प्रकरणापर्यंत. पुरावे नष्ट केले जातात, साक्षीदार गप्प बसतात आणि आरोपी वर्षानुवर्ष मोकाट फिरतात. मागील प्रकरणांप्रमाणेच बीडचं संतोष देशमुख हत्या प्रकरणही गाडून टाकलं जातं का, की पोलिसांकडून सखोल तपास करून आरोपींना कठोरातली कठोर अर्थात फाशीची शिक्षा सुनावली जाते, हे पाहणं मात्र महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन शिवाजी साळुंकेंसह संकेत देशपांडे, टॉप न्यूज मराठी, पुणे.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहे जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल, 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.